ही छोटीशी शेतात जाण्यासाठी पायवाट. हे बघा, ही आहे आमची काजूची बाग आणि त्यामध्ये कुठे कुठे भरपूर सारे खैराचे झाड सुद्धा आहेत. आता तुम्ही म्हणाल खैर म्हणजे काय? खैर म्हणजे जे आपण पानामध्ये कात घालतो आणि त्यामुळे रंग येतो, त्या झाडाला म्हणतात खैर. काजूच्या झाडांवर मोहर सुद्धा आलाय. हे बघा, आता थोड्याच दिवसात काजू लागायची सुरुवात होईल. नमस्कार मित्रांनो, the royal brothers या माझ्या चॅनलवरती तुमचा सर्वांचा मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आम्ही आलो इथे आज आमच्या काजूच्या बागेमध्ये. आता थोड्याच दिवसामध्ये अ, काजूचा सीझन सुरू होईल. आता सगळे काजू मोहरलेत चांगले व्यवस्थित. मग आता काजू अ, लागायला लागल्याच्या नंतर सगळा कचरा जर असेल तर पडलेले काजू आपल्याला मिळणार नाही. मग त्यासाठी आतापासूनच आपल्या काजूची बाग साफ करणं हे सर्वीकडे काम आता सुरू आहे. आम्ही पण तेच आता करतोय. तुम्हाला मशीनचा आवाज येत असेल. आम्ही पण आता काजूच्या बागेत आलोय आणि अ, कटर मशीननी आम्ही सर्व ही काजूची बाग साफ करून घेतोय, कारण कोकणात कोण माणसंच मिळत नाही. आता सर्वीकडे सीझन चालू आहे, गवत काढणी, जे पावसाळ्यामध्ये कोणाकोणाचे घर अर्धवट राहिलेले आहेत त्या घरावरती काम करायला गेलेत कोणी कोणी, कोण कोण आपल्या शेतातलं गवत काढतंय गुरांसाठी, कोणी कोणी आपली काजूची बाग साफ करतंय आणि कुठे कुठे काजू लागायला पण लागलेत, ते काजूचं पण ती लोक काम करतात. मग आम्हाला कोण माणसं मिळत नाही. आम्हालाच काय, कोकणात कोण माणसंच मिळत नाही. त्याचं कारण एकच आहे की कोकणात कोण तरुण पिढी राहायलाच बघत नाही. जो तो आपला उठला की चालला आपल्या शहरामध्ये कामासाठी. आणि कोकणामध्ये एवढी सारी कामं पडलेत पण त्या कामासाठी कोण माणसं मिळत नाही. मग अशा वेळेला जे यंत्र मशीन आहे ज्याच्याने आपण गवत काप कापला जातो किंवा शेतामध्ये नांगरण्याच्या ऐवजी ती मशीन चालवतात. मग अशीच एका आमच्या बाजूच्या शेजारच्या वाडीमध्ये एका भाऊंकडे ती कटर मशीन आहे. मग आम्ही त्यांना बोलवली आहे. आता त्या कटरनी कसं काय ती बाग साफ करतात ना, तुम्हाला पण दाखवते मी. चला, लगेच हे गवत कापलं जातं. हे बघा, आणि तुम्हाला सांगू का, एक मशीन चार माणसांचं काम करते. म्हणजे ही मशीन घेतली का एक माणूस तिला चालवायला लागतो, बरोबर. मग ते चार माणसाचं काम हे एकटे भाऊ करतात या मशीनच्या मदतीने. आहे की नाही मस्त. हा एक त्यांचा साईड व्यवसाय झाला, म्हणजे बाजूचा आपल्या शेतीचं काम आहे पण त्याबरोबर एक साईड बिझनेस बोलतात ना, तसा ह्या त्यांचा व्यवसाय झाला. बघा मोठी मोठी सुद्धा आहेत ना जी वाढलेली झाडं आहेत, म्हणजे रानटी झाडं, रानटी गवत, ते सुद्धा कापलं जातं बघा. कशी भिंगरीसारखी फिरते बघा ती मशीन. भाऊ तुम्ही हे मशीन केव्हा घेतली, किती वर्षे झाली?
हो. झाले आता झाले आता चार वर्ष झाली. पण शेती करत करत मी हे व्यवसाय व्यवसाय करतो.
अच्छा, चार वर्षे झाली. अच्छा
पण हा सीझन टू सीझन असतो. ह्या तीन ते चार महिने फक्त असतो.
अच्छा,
त्या शा शेती झाल्यानंतर हा कमीत कमी तरी मार्चच्या शेवटच्या एंडिंगपर्यंत हा सीझन असतो.
हा सीझन असतो.
असा.
मग त्यामध्ये तुम्हाला वेळ मिळतो का शेती करून हे मशीन पण कुठे कुठे न्यायला?
हा हा म्हणजे शेती म्हणजे दिवाळीच्या नंतर शेती होते, त्याच्यानंतर आमचा हा व्यवसाय चालू होतो.
अच्छा, दिवाळीच्या नंतर. आणि त्यातून पण तुम्ही मी असं म्हणजे आम्ही तुम्हाला बोलवलं तर तुम्ही आम्हाला बोललात की जरा माझ्याकडे वेळ नाही पंधरा दिवस, तर तुम्ही आता पुन्हा ह्या दोन तीन मशीन घेऊन आणखीन वाढवणार का तुमचा बिझनेस?
हा. नाही नाही वाढ मशीन वाढवणार, पण कसं आहे, प्रत्येकाला आम्ही बुकिंग केलेलं असतंय की प्रत्येकाला दिवस दिलेले असतात, बा तुमच्याकडे आम्ही अमुक तारखेपासून येणार, असं प्रत्येकाला ते आम्ही वेळ दिलेली असते.
हा, अच्छा, हा, अमुक तारखेपासून येऊ.
त्याच्यामुळे कोणतरी अर्जंट आला तर त्याच्यातनं मग काहीतरी वेळ काढावा लागतो.
हा, आणि जर तुम्ही जर दोन मशीनी घेतलात, समजा अजून ही सोडून दोन मशीन घेतलात, तर तुमचं चार दिवसाचं काम आहे ते एका दिवसात होऊन तुम्ही दुसरीकडे जाऊ शकता, आहे ना?
जाऊ शकता, पण आता कसं आहे, पण कामगार भेटत नाही ना, एकटा एकटा तीन मशीन चालवू शकत नाही.
हा, तेच आहे. कारण का बघा यांच्या तोंडून पण तेच आलं की कामगार कोण मिळत नाही.
हा, हा, कामगार भेटत नाही त्याच्या त्याच्यामुळे मशीन घेऊन करणार काय?
हो, सगळे आपले तरुण पिढी शहरात मुंबईला जातात.
हा, मुंबई मुंबईला आणि जे कोण इथं आहेत त्यांनी प्रत्येकाने मशीन घेतले, त्याच्यामुळे डबल मशीन घेऊन करणार कोण?
हो, करणार काय मग, तेच बरोबर आहे, बरोबर.
असा असा विषय.
भाऊंचं बोलणं मला पटलं जरा. खूप खूप धन्यवाद भाऊ, खूप चांगली माहिती दिलात. आता यांना आम्ही बोलवलंय आणि तुम्हाला सांगू का, हे चार दिवसाचं काम म्हणजे आता जर ही मशीन नसती तर आम्हाला दररोज म्हणजे तुमच्या लाडक्या काकांसोबत रोज आम्हाला तीन तीन तरी माणसं बोलवावी लागली असती, पण आता त्याची गरज पडणार नाही. या भाऊनी एका दिवसात आमचं हे सर्व काम पूर्ण करून दिलेलं आहे. या भाऊंसाठी एक लाईक नक्की करा मित्रांनो. त्या भाऊंसोबत हे सुद्धा आलेत, हे बघा तुमचे काका हे सुद्धा आलेत त्यांच्या मदतीला. म्हणजे ते एकटे येतील, त्यांच्यासोबत कोणतरी हवं ना जागा आपली दाखवायला, कुठे साफ करायचंय कुठे नाही, म्हणून साठी हे सुद्धा आलेत. आणि तुम्हाला तर ठाऊक आहे तुमचे काका कधी बसून राहत नाही. हे बघा काय ना काय काय ना काय असं म्हणजे फांदी तोड हे तोड काय ना काय त्यांचं चालूच आहे. हातामध्ये मोठी खुरपी घेऊन आलेत, बघू दाखवा.
हे बघा, हे असं माझ्याकडे हे लोखंडी खुरपी आहे. याच्याने किती जरी गवत एका बाजूला असा ढीग असेल ना तर ही खुरपी मारायची आणि त्याच्याने खेचून घ्यायचं. हे बघा, हे असं खेचून घेतात सर्व. हे बघा, है ना, म्हणजे खाली वाकून घडी घडी थोडा थोडा कचरा असा म्हणजे गवत उचलायची गरज नाही. एवढी मोठी आमची काजूची बाग आहे बघा. ही जी जाड्या जाड्या फांद्या ज्या यांनी तोडला नाही आहेत ना झाडांच्या, हे एका बाजूला ढीग घालून ठेवणार. म्हणजे त्याचा पाला पडला ना तर जेव्हा काजू आम्ही गोळा करायला येऊ तेव्हा लाकडं सुकलेली घेऊन जायची एक मोली बांधून घरी चुलीमध्ये जाळायसाठी. हे बघा, असं झटक्यामध्ये साफ होतं आणि त्याची ती चक्री कशी फिरते ती बघा. बघा किती छान आहे ना. आता याच्यामध्ये किती काजू बारीक पडला, बारीक बी, तरी आपल्याला ती दिसणार. हे पाठीमागे जे ते दिसतंय तुम्हाला, काय म्हणतात त्याला, पेट्रोलची टाकी. <laughs> त्याच्यामध्ये पेट्रोल भरले त्यांनी, पेट्रोल वरती चालते ही मशीन. बघा, हे ना मशीन मारत मारत पुढे जातात आणि जे पाठी सर्व गवत त्यांनी मशीन मारून जे खाली पडलेलं आहे ना, हे बघा, हे सर्व त्या खुरपीच्या मदतीने सर्व एकत्र करून ठेवतात. हे बघा, एक बाजूला गोळा करून सर्व ठेवून द्यायचं. माणसं कोण मिळत नाही हो, आम्ही एवढे दिवस थांबलो पण कोण माणसंच मिळत नाही. मग काय करणार, आपली शेती तर ते आपल्यालाच करायला हवं ना. हे बघा, मी पण यांचं सर्व जेवण खावण केलं, चाय नाश्ता झाला आणि चला म्हटलं मी पण आता जाते जरा यांच्या मदतीला. पण मी काय करू शकते याच्यामध्ये, काय नाही करू शकत, कारण का एका दिवसात सर्व मशीन मारून झालेलं आहे. आता हे फक्त गवत आहे ना, त्या खुरपीच्या मदतीने हे सर्व बाजूला करतायत. मी सुद्धा येते यांच्या बरोबर मदत करायला, कारण का आपली शेती आहे तर लाज कसली आहे ना. किती रान वाढलंय ते बघा, हे कुठे कुठे गेलेत ते भाऊ बघा. एवढ्या ह्याच्यातून ते साफ करत करत हे सर्व एकदम चोख करणार. चोख करणार म्हणजे हे बघा, हे असं सगळं आम्हाला करून देणार ते, म्हणजे आरामात त्याच्यामध्ये फिरा. उद्या जर काजू लागला आपल्या झाडावर तर बिया शोधायला आपण जर आलो तर पायाखाली काय जीवजंतू असेल तरी आपल्याला दिसू शकतं. छोट्यात छोटी बी जरी पडली तरी ती सुद्धा आपल्याला दिसू शकते. आता तुम्हाला सांगू, आता दोन तीन महिने तर शेतकऱ्यांकडे पैसेच पैसे. दररोज आपल्या सकाळी उठा, चहा नाश्ता करा, न्याहारी करा आणि पिशवी जाली काय टोपली काय घेऊन यायचं ते या आपल्या काजूच्या बागेमध्ये आणि भरभरून घेऊन जावा एक दोन तासामध्येच. दोन तीन दिवसांनी एक गोणी आपल्याला विकायला होते, एवढा काजू मिळतो. पण ते कष्ट करावे लागतात.
हे बघा, यांनी सुद्धा हे सर्व यांनी त्या भाऊनी गवत कापून ठेवलेलं ते सर्व एकत्र करून यांनी सर्व खाली टाकून दिलं. हे बघा, म्हणजे इथे जागा सर्व साफ झाली. ही आहे पेट्रोलची बॉटल, पेट्रोल घेऊन आले ते भाऊ सोबत. हो, ते सर्व एका बाजूला गोला करा, मी पण नेऊन टाकते. तुम्ही गोला करत जावा पटापट, कारण का आता वेळ झालाय त्यांचं जायचं. तुम्ही पण एका बाजूला सर्व कचरा जमा करा तो गवत गवत मी पण नेऊन टाकते. तुम्हाला सांगू का मित्रांनो, आता कोकणामध्ये ना प्रत्येक घरामध्ये फक्त म्हातारा म्हातारीच असतात, दोन माणसं किंवा एक माणूस, नाही तर सर्वजण आपली शहरामध्ये. आपली कोकण शेती करावी, कोकणातली शेती हे असं कोणाला वाटतच नाही. वर्षातनं एकदा करा अं, शेती. जसं काजूचा सीझन आता तीन महिने असतो, जसं ते भाऊ म्हणाले तीन महिने सीझन असतो. हा, भात भात शेती पावसात होते, त्याच्यानंतर नाचना सुद्धा होतो. म्हणजे भाकरीचं पण काय बघायला नको, भाताचं काय बघायला नको. आणि जो काजू आपण विकतो त्याच्यामध्ये आपण काय पण आपला घरचा जिन्नस वगैरे आणून एकदम मस्त निरोगी जीवन जगतात सगळीजण. पण हे कोणाला विचारच येत नाही हो. झालं जमा? थांबा मी टाकते ते. आपल्या शेतात काम करायला कशाची लाज हो, सांगा बघू. हे तर आपलं स्वतःचा हक्काचं आहे, आपण स्वतः याचे मालक आहोत, बरोबर आहे ना? मोठे उद्योगपती पण नाही, छोटे छोटे ती लोक पण असे म्हणजे छोटे छोट्या कंपन्या खोलतात आणि त्यामध्ये आपले माणसांना ठेवून आपला बिझनेस मोठा करतात. का करतात? त्यांना खास माहिती आहे का शहरामध्ये आपल्याला काम करायला माणसं मिळतातच. कोकणातून सगळी माणसं आपली जातात मुंबईमध्ये, हा, आणि आपल्या कोकणामधला काम करायला माणसं नाही. मग त्याला कोणा मुंबईकराला कोणा माहिती आहे, मुंबईचे जे माणसं आहेत शहरातली त्यांना माहिती आहे आम्ही छोटा जरी कारखाना सुरू केला तरी आम्हाला माणसं मिळणारच. कारण का एक त्यांच्याकडे माणूस कामाला असेल तर त्यांना सांगणार, ए तुझ्याकडून कोणतरी पोरं बोलव, मी चांगला पगार देईन, असं करून बोलवतात आणि मग जातात. हा, मग एका खोलीमध्ये चार पाच जण मिळून राहतात आणि मग तिथे कामधंदा करतात नाही राहतात. पण त्यांना हे समजत नाही की आपली स्वतःची पण एवढी जमीन जागा आहे, त्याच्यात पण एवढं काम आहे.
कोकणामध्ये सुद्धा जर असा दिवसभरासाठी गेल्या तर सीझनच्या वेळेला तर एका एकाला चारशे रुपये मजुरी आहे आणि ते पण मस्त चार पाच जण असतात संघाची काम करायला, बोलून चालून मस्त आराम करून काम करतात. तसं शहरामध्ये आहे का हो? शहरामध्ये घड्याळ बघून आतमध्ये एंट्री आणि घड्याळ बघून अं, सुट्टी करतात. जरा जरी लेट झालं, चल तू लेट आलास घरी जा, मग झाली ती नुकसानी. तसं इथे आहे का? पण हे कोणाला डोक्यात येतच नाही. मी तर हे म्हणते ना, आजकालच्या सर्व तरुण पिढीने यावरती विचार केला पाहिजे की आपला कोकण आहे आणि त्याला सांभाळायला हवंय. आता हे भाऊनी बघा एक मशीन घेतली, पण ते म्हणतात मी दुसरी मशीन मी घेऊ शकतो, पण कोण माझ्याकडे माणसं मिळत नाही कामाला. आणि हे त्यांनी एक मशीन घेतली आहे, ते शेती सांभाळतात, आपलं घर सांभाळतात आणि हा त्यांचा साईड व्यवसाय आहे, बाजूला व्यवसाय. म्हणजे जेव्हा त्यांची त्यांची पण काजूची बाग आहे, ते साफ करून जो वेल त्यांचा असतो त्या वेलेमध्ये ती लोक कोणाकडे पण जातात आणि आपला हा छोटासा व्यवसाय सुरू ठेवतात. किती छान माहिती दिली ना त्या भाऊनी सुद्धा. मग असं सर्वांनी विचार केला पाहिजे. तो म्हणेल मी नाही करणार, तो म्हणेल मी नाही करणार, मग काय काय उपयोग काय सांगा बघू दे. त्यांनी आपलं घर सांभाळतात, आपलं कुटुंब सांभाळतात, आपली शेती सांभाळतात, व्यवसाय सांभाळतात आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे ते आपले कोकणला जपतात, आपलं कोकण सांभाळतात आहेत, आपलं कोकण सोडून गेले नाही ते. आता तसं पण ते बघायला गेलं तर ते काय एवढे वयस्कर नाही आहेत, ते पण जाऊ शकतात, पण ते गेले नाही, आपल्या कोकणातच राहिले. होय की नाही? याला म्हणतात कोकण सांभाळणं, कोकण जपणं. आपलं कोकण जपा मित्रांनो, आणि हेच तुम्हाला शेवटला साथ देणार आहे. नोकऱ्या आज आहे आणि उद्या नाही आहे, तुम्हाला मी आता पण सांगते. जेवढी कोण कोण लोक शहरात गेलेत ना, तर असं ऐकू येतं आपल्या कानावरती, अरे तिकडे असं झालं तसं झालं, आणि येतात. आणि आपलं काय असेल जुनं पुराणं घर, आता कोण जर तिथे राहतच नाही तर ते घराला रिपेअरिंग कोण करणार, कोण दुरुस्त करणार? मग त्या घरामध्ये येतात राहायला, का तर त्यांना नोकरीच नाही तिकडे. आणि मग आपल्या शेतीमध्ये कसतात, मग ते अगोदरपासून कसा, एवढ्याला तुम्ही सावकारी लखपती होणार. माझं बोलणं कसं वाटलं, आवडलं नक्की कमेंट करून सांगा की मी या कोकणच्या विषयी बोलली ते तुम्हाला कसं वाटलं. आणि हा जो छोटा मोठा साईड व्यवसाय आहे हे प्रत्येकाने विचार करून केला पाहिजे. किती मोठी काजूची बाग आहे आमची बघा. अजून पण मधी मधी जी जागा आहे त्यामध्ये लागवड करायची आहे. आता ह्या वर्षी बघूया. त्या मशीननी बघा मोठं मोठं जे रानटी गवत उगवलंय ते पण कसं कटा कटरनी कापलं जातंय बघा. किती साफ केला नाही बघा.
छोटंसं काजूचं झाड आहे, हे आम्ही गेल्या वर्षी लावलं होतं. हो, हे आपण गेल्या वर्षी लावले होते ना, हे गेल्या वर्षी आम्ही लावलं होतं. आणि इथे सुद्धा बघा, हे सुद्धा गेल्या वर्षी लावलेलं, पण त्यांना मोहर आलाय. पण आम्हाला सांगितलंय की पहिल्या वर्षी जो मोहर येईल त्याचा पीक घ्यायचा नाही, ते कुटून टाकायचा मोहर. कसं वाटलं तुम्हाला आमचा हा कोकणचा व्हिडिओ आणि माझी बाग कशी वाटली तुम्हाला काजूची, आवडली का? व्हिडिओ जर आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणखी पण छान छान व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि हा जर मी व्हिडिओच्या माध्यमातून जे तुम्हाला काही असं थोडंसं बोलली आहे, माहिती दिली आहे, त्यावरती पण जरा विचार करा. आता भेटूया पुढच्या सुंदर व्हिडिओमध्ये. धन्यवाद. संध्याकाळ झाली, सूर्य आता मावळतोय बघा. काय मस्त आमची काजूची बाग साफ करून दिली त्या भाऊनी. आता तर मला भीती वाटणार नाही, मी पण येते यांच्यासोबत काजू गोळा करायला, खूप मजा येते. हे बघा, हे दोन वर्षापूर्वीचं झाड आहे, त्याला सुद्धा मोहर आलाय बघा. म्हणजे दोन वर्षापूर्वीचं म्हणजे गेल्या वर्षी आम्ही याचं हे घेतलंच नव्हतं, पीक घेतलं नव्हतं, सगळे मोहर आहे ना कुटून टाकले होते. मग ह्या वर्षी आता नाही फुटणार. आणि झाड पण बऱ्यापैकी झाले बघा. आता हा झाड बघा किती छोटा आहे काजूचा, पण एवढा छोटा असून सुद्धा किती मोहरलाय तो बघा. हे बघा, आमचं एक आंब्याचं हापूस आंब्याचं कलम मेलं, आता ते दुसरे आम्ही लावलेत ना, ते सुद्धा बघतोय काय झाले ते. तुम्ही किती साड्या बांधा, किती काही करा, पण आमचं हे शेत आहे ना आमच्या घरापासून थोडं लांब आहे. मग ते ना गुरं बकऱ्या असे येतात, वरचा नवीन आलेला जो पाला असतो नवीन ढिऱ्या, त्याचा खातात, खेचला जातो. हा बघा, हा एक हापूसचा कलम आहे आणि याला मी साडी यांना दिली होती लावण्यासाठी. ती साडीची काय अवस्था केला नाही ती बघा. गुरं तर कमी पण बकऱ्या जास्त त्रास देतात, कुठे पण चढतात त्या. हे आमचं एक काजूचं झाड किती मोठं आहे ते बघा, भरपूर मोठं आहे बघा.
आपल्याकडे जे झाड उत्पन्न आपल्याला देतंय त्याची देखभाल व्यवस्थित झाली पाहिजे. आता इथे मधी मधी भरपूर जागा आहे, पण हे म्हणतात की इथे नाही लावायचं, कारण का झाड छोटी आहेत म्हणून आपल्याला जागा दिसते. झाड मोठं झाल्याच्या नंतर ते पसरलं तर मग एकात एक ते असं जाणार फांद्या त्यांच्या, आणि मग आपल्याला झाडाला वाढ नाही होणार आणि आपल्याला काजू पण काढा काढायला किंवा गोळा करायला मिळणार नाही. सर्व पातेराच पातेरा असणार. आता हे बघा, या झाडाखाली किती पातेरा आहे बघा, भरपूर मोहरलं आहे हे सुद्धा झाड. चला मित्रांनो, कसं वाटलं तुम्हाला आपला कोकणचा व्हिडिओ, कोकणची मजा. मी पण घामाघूम झाले, पण मी आली, मला खूप आवडतं. ते भाऊ पण वाटते निघाले. हो, बॅग घेतला नाही म्हणजे निघाले. जाऊया आता आपण पण. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा <laughs> आणि नक्की कमेंट करून सांगा कशी वाटली तुम्हाला आमची काजूची बाग. आणि तुम्ही पण अशीच साफसफाई करता का काजूच्या बागेची? चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओत. हे भाऊ आता निघाले. भाऊ निघाला तुम्ही? वेळ संपला?
हो, निघालो. झालं झालं आता टायमिंग झाला आमचा. आता संध्याकाळी आता अंधार पडायची वेळ आली.
होय होय, आणि तुम्हाला जायचं दुसऱ्या वाडीत.
हो, भर- भरपूर लांब अंतर आहे.
ठीक, हो हो ठीक आहे. चला मग घरी चला, चहा पाणी घ्या आणि मग जावा. हा चला या मित्रांनो, तुम्ही सुद्धा चहा पाणी घ्यायला.
हा, ठीक आहे, ठीक आहे, चालेल. नाही, असं चांगलं आहे. मी पण एक बनवून घेतलाय, मस्त आहे खरोखर. विकत आणलं मी तर देवळात बनवून घेतलं, म्हणजे देवळात मुसलमान चांगला बनवतो. हो. म्हणजे आता दोन चार पाच वर्ष झाली. नाही नाही, दोनशे रुपयाला मी. नाही नाही, मी चांगली सगळ्या सगळी चांगली असते ना.